माझ्याकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सेंटचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, ते एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ, तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, हा तोत्याचा पण बंद होईल. एक शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर. यांनी भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारताच्या बाहेर यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारताच्या बाहेर गुंतवणूक. लंडन कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला? कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिटमध्ये दाखवला ना, आलं सगळे. कसं काय हो, तो सीएला विचारलं पाहिजे, काय पंचेचाळीस कोटी काहीतरी ते दाखवले. तेव्हा या उद्धवने अमित शाह बीजेपी हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललाय. वीस आमदार पुढच्या पाच नसतील, पाच. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी. कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो. बीएसटी चेअरमन होतो. Wise one two three adapt, chassis खरेदी, बॉडी बांधकाम, हे सगळं काढणार. तोंड बंद कर आणि आमच्या नेत्यांविरुद्ध माननीय मोदी, माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको किंवा देवेंद्रबद्दल बोलू नको.